नमस्कार मंडळी, तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज रुद्रांशची बहीण आली आहे रक्षाबंधनसाठी. तर रुद्रांश बघा तयार झाला आहे. हे बघा कसा तयार झाला आहे, छान कपडे घातले आहेत है ना. आता रक्षाबंधन करायचं आहे ना, है ना. तर तुम्हाला रुद्रांशची बहीण दाखवते. हे बघा इथं बसली ही आहे रुद्रांशची बहीण. तुझं नाव काय ग? जान्हवी. तर ही जान्हवी आहे, ही आली आहे रुद्रांशला राखी बांधायला आणि आता रुद्रांशला ती राखी बांधणार आहे. तर इथं मी औक्षणासाठी ताट तयार केलेलं आहे. तर ही छान राखी जान्हवी घेऊन आली आहे. तर आता जान्हवी रुद्रांशला राखी बांधणार आहे. रुद्रांश जा पाटावर बस, हळू हळू हळू. हां बसा. जानू चला या या बसा जरा पलीकडं बस तिकडं. हां हां चला आता राखी बांधा चला.
राखी
रुदू हात ठेव डोक्यावर.
लावले.
बरं असू दे आता. हां आता पेढा चारा. हां आता राखी ह्या हातात बांधायची.
कुठल्या कर करा असा.
छान राखी आणली रुद्रांशच्या दिदीनी, है ना रुद्रांश? हां असू दे, बांध, तुला येतंय तसं. आता ओवाळा. हां आता ओवाळा. हां ओवाळ की. रुद्रांश गिफ्ट द्या आता दीदीला. वाव छान आहे ना राखी, आवडली का? आता जानू दीदीला काय गिफ्ट दिले बघू आपण. ओपन कर जानू दीदी. काढ.
अरे वा, जानू दिदीला शाळेसाठी कंपास दिले. बघ बरं, ओपन करू, त्यात काय आहे?
माझ्याकडे आधीच नवीन घेतलेला आहे. कुठं ओपन करायचं? कसं ओपन करायचं?
काय?
चॉकलेट आहे.
काय आहे ग?
Eraser, sharpener.
Eraser आणि शार्पनर.
आणि पेन्सिल.
आवडलं का तुला?
हा.